नमस्कार, मी कपिल, प्लॅनेट मराठीवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. sachin goswami सर आपल्यासोबत आहेत आणि निमित्त आहे gulkand या सिनेमाचं. सर, gulkand या नावातच गोडवा आहे आणि सिनेमाच्या ट्रेलरवरून पण हेच दिसतंय. फॅमिली रोमकॉम जनरचा हा सिनेमा आहे आणि कमाल कमाल झालाय सर, कमाल झालाय.
कसं वाटलं ट्रेलर?
आणि वन लायनर तर अप्रतिम आहेत आणि सगळ्यात मेन samir choughule यांच्या तोंडचे पंचेस आहेत भन्नाट. तर सर, मला हेच विचारायचं आहे की सगळी प्रोसेस कशी सुरू झाली?
म्हणजे सिनेमाची म्हटलं. ॲक्च्युली gulkand हा जो सिनेमा आहे हा करायचा आमचा खूप वर्ष डोक्यात होता ॲक्च्युली, पण हास्य जत्रेची व्यग्रता एवढी होती की तसा गॅप मिळत नव्हता. म्हणजे स्क्रिप्टिंगपासून सगळीकडे, म्हणजे सचिनच्या डोक्यात ही गोष्ट होती त्याला जवळजवळ 8-10 वर्ष आली आणि ते आम्ही बऱ्याचदा फुलवली पण होती. का सचिन मी एकत्र म्हणजे सचिन मोठे आणि मी, आम्ही इतके वर्ष एकत्र काम करतो. हास्य जत्रेच्या सेटवर पण रेग्युलर बरोबर असतो, त्यामुळे ह्या विषयावर सतत बोलणं व्हायचं की असंही होऊ शकतं, तसंही होऊ शकतं. आणि या सगळ्या दरम्यान एक करेक्ट गॅप आम्हाला हास्य जत्रेचा मिळाला एप्रिल मे मध्ये, की ज्यावेळी वाटलं की ह्या गॅपमध्ये आपण शूट करू शकतो, कारण स्क्रिप्ट तयार करून ठेवली आम्ही पण शूटिंगचा गॅपच मिळेना. नॉर्मली आम्हाला हास्य जत्रेला गॅप असायचा तो जून जुलैमध्ये दरवर्षी, आणि जून जुलै हा पावसाळा, पावसाळ्यात तुम्ही शूट करणं एक्सटेरियर अवघड असायचं. आणि बऱ्याचदा आमचे हे आर्टिस्ट दौऱ्यावर असायचे, अमेरिका दौरा इकडे तिकडे, कारण समीरला घेऊन करायचं हे फिक्स होतं, समीरसाठीच लिहिलेलं ते कॅरेक्टर आहे. त्यामुळे ते सगळे जुळून आलं ते गेल्या वर्षीच्या एप्रिल मे मध्ये तो गॅप मिळाला. आणि मग त्यावेळी आम्ही शूट करायचं फिक्स केलं आणि मग प्रोसेस सुरू झाली. एकदा अल्टिमेट डेट आपल्याला कळली ना की मग आपण त्याच्या मागं लागतो. तसं या सिनेमाचं झालं म्हणून.
पण सगळ्यात महत्त्वाचं, सिनेमाची कास्टिंग खूप इंटरेस्टिंग आहे.
बरं,
म्हणजे samir choughule त्यांच्या अपोजिट सई हा विचारच खूप वेगळा आहे आणि Esha आणि Prasad ही जोडी, तर त्या कास्टिंग मागची काय गंमत आहे नेमकी?
नाही मी म्हटलं ना, कास्टिंग मागची गंमत म्हणजे तुमचं लग्न झालं?
हो हो.
हां, तुमची पत्नी आहे ना ती आणि तुमच्या डोक्यात असलेलं तुमचं क्रश ह्याच्यात किती अंतर?
सर, कॅमेरासमोर
हा, बोललं तर त्रास होईल. <laughs> थोडक्यात असं आहे ना की आपण पाहिलेली स्वप्न आणि वास्तवातला आपला जोडीदार यात एक व्यावहारिक तफावत असते, वास्तविक तफावत असते. म्हणजे स्वप्नरंजनाला काही मर्यादा नाही आहे आणि वास्तवात आहे ना त्या सगळ्या गोष्टी एका बंधनात कराव्या लागतात तुम्हाला. त्यामुळे तुम्ही जर जगात पाहिलात ना तर कधीही एकमेकांना कॉम्प्लिमेंट करणाऱ्या जोड्या त्याचं प्रमाण आणि वरवर विसंगत वाटणाऱ्या पण आतनं खूप जोडलेल्या जोड्या यांचं प्रमाण जर तुम्ही पाहिलं ना तर ते व्यस्त आहे. म्हणजे अनुरूप जोड्या फार कमी आहेत आणि एकमेकांना वरवर पाहता अनुरूप वाटणार नाहीत अशा जोड्या खूप आहेत, पण त्यांचे संसार खूप उत्तम चाललेले आहेत. तर गंमतच ती आहे की बाह्यांगाचं सौंदर्य आणि अंतरंगाचं जुळणं ह्या दोन वेगळ्या बाबी आहेत. प्रेयसी म्हणून आपण नेहमी हिरोईनच पाहतो, पण पत्नी ही केअरिंग, साधी भोळी गृहिणीच असली पाहिजे, तरच तो संसार टिकतो. हे प्रत्येकाच्या संसाराचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे एक पांढरपेशा कारकुनी ज्याच्या पर्सनॅलिटीत आहे असा मकरंद आणि जी हिरोईन वाटावी अशी त्याला मिळालेली बायको, याच्यात कॉम्प्लेक्स जो असतो संसारातला त्याच्यात डॉमिनेशन सईकडे आहे आणि दुसरीकडे प्रसाद सारखा राजबिंडा एक माणूस आणि ज्याची अगळपगळ थोडीशी वरवर अजागळ वाटणारी बायको Esha, त्यात प्रसादचं डॉमिनेशन आहे. कारण नेहमी कॉम्प्लेक्सेस असतात, आपल्यापेक्षा सुंदर नवरा आहे मग पॉझिटिव्हनेस खूप येतो, आपल्यापेक्षा सुंदर बायको आहे तर ते कॉम्प्लेक्सेस खूप येतात. तर तशी त्या फॅमिलीचे कॉम्प्लेक्सेस आहेत ते, आणि त्यात संसारात येणारी वादळ आहेत छोटीशी आणि त्यात एकमेकांच्या साहाय्याने संसार कसे टिकवलेत त्या त्या मुरलेल्या गुलकंदाची गोष्ट आहे. त्यामुळे ह्या जोड्या अशाच हव्या होत्या. आणि प्रसाद सई ही जोडी ना अत्यंत स्वाभाविक जोडी, सगळ्या जगाला माहिती आहे. ज्यावेळी आपण कास्टिंग डिक्लेअर केलं की prasad ok, sai tamhankar, Samir आणि Esha म्हटल्यावर सगळ्यांनी सर्रास जोड्या जोडलेल्या असतील की Sai Prasad, Samir Esha, कारण ती आमच्या शोमध्ये पण सई Samir Esha जोडी असते.
Prasad
पण ज्यावेळी ते डिक्लेअर झालं ना त्यावेळी खरी रिॲक्शन आली की हे आम्हाला सरप्रायझिंग वाटतंय, आणि ते खरं आहे. ज्यावेळी आम्ही Samir आणि सई नवरा बायको करूया असं ठरवलं होतं त्यावेळी वाटत होतं की हे वाटतील का, पण तुम्ही जर आता त्यांची केमिस्ट्री पाहिली ना तर फारच सुंदर, इतकी छान कॉम्प्लिमेंट करतात एकमेकांना.
विशेषतः जाऊ डेटवर गाणं कमाल लागतं Samir.
हो. <laughs> नाही, छान झालं. आणि मुळात ते गाणं प्रसाद सईवर पण आहे, ते आम्ही आजपर्यंत रिव्हील नव्हतं केलं, आत्ता इथं रिव्हील झालं आहे.
हो हो. लास्ट ट्रेलरमध्ये रिव्हील झाला.
कारण आम्हाला त्या त्या रिलेशनशिपपेक्षा एक फॅमिली ला जास्त फोकस करायचा आहे. कारण खूप काळाने मित्रांनी भेटणं याच्याही पेक्षा एका संसाराने टिकणं हा सिनेमाचा मोठा थॉट आहे.
सर, ट्रेलरमधून जाणवतोय की सिच्युएशनल कॉमेडी आहे, वन लायनर पंचेस आहेत. आपण बऱ्याचदा बघतो की कॉमेडीचा स्तर कुठेतरी सध्या OTTच्या ह्याच्यात खाली होत चालला आहे. कमरेखालची विनोद असतील असे क्लीन सिनेमे खूप कमी आपल्याला त्यामुळे बघायला मिळतात. त्यातलाच gulkand एक, कुठलंही कमरेखालचा विनोद नाही, काय नाही, सिच्युएशनल कॉमेडी आहे.
त्या कॅरेक्टरचा निरागसपणा आहे आणि त्यामुळेच ती कॅरेक्टर जे काही प्रमोशनल कॅम्पेन जेव्हापासून सुरू झालं ती प्रत्येकाला आपल्याशीच वाटतात.
अगदी.
तर ही त्याची खरी गंमत आहे.
नाही, खरं आहे. म्हणजे याच्यात कॉमेडी म्हणण्यापेक्षा कसं आहे ना, की कॉमेडी अशी पण असते ना, की नट मिळून कॉमेडी करतात. इथे ना त्या घडणाऱ्या घटना कॉमेडीला पूरक आहेत आणि त्याला जी कॅरेक्टर्स आहेत ती ऑनेस्टली फेस करतायत. प्रामाणिकपणे ती भूमिका जगतायत, पण सिच्युएशनमधनं निर्माण होणारी कॉमेडी. त्यामुळे इथल्या माणसाचं वागणं ना खऱ्या माणसासारखं आहे. म्हणजे Samir विनोद करतोय का तर नाही, त्याच्या धावपळीतनं होणारे विनोद आहेत. पण तो बाप म्हणून मनापासून त्या फॅमिलीवर प्रेम करणारा नवरा म्हणून आणि एक समोरच्या फॅमिलीतनं जे कोणी त्याची नवीन होणारी मैत्रीण आहे तिच्याबरोबरचा एक छान सहकारी म्हणून अशा वेगवेगळ्या भूमिकेतनं त्याला न्याय देतो. किंवा Prasad एक नवरा म्हणून आणि एका मैत्रिणीला भेटल्यानंतरचा तिचा जुना मित्र म्हणून, अशा दोन अत्यंत संवेदनशील भूमिका आहे ती. तिची अत्यंत पुसट रेषा पण ती खूप छान सांभाळली जाते. सईचं एका फॅमिलीशी बॉन्ड असलेली काय वर्किंग वुमन आणि तिच्या आयुष्यात येणारं एक छोटंसं नॉस्टॅल्जिक वादळ आणि त्यातनं सांभाळणं, ह्या सगळ्या गोष्टी करणारी सई, तिच्या पण खूप वेगवेगळ्या शेड्स आहेत. आणि ह्या सगळ्या गोंधळातनं होणाऱ्या गैरसमजातनं निर्माण होणारी कॉमेडी हा त्याचा एक लेअर आहे. म्हणजे हा हार्डकोर कॉमेडी सिनेमा नाही, हा कम्प्लिटली फार्स नाही. ह्याच्यात हलके फुलके प्रसंग आहेत, तुम्हाला वारंवार हसू येईल, तुम्हाला त्यांच्या त्या सगळ्या फसगतीची गंमत वाटेल, तुम्हाला त्यांच्या ट्रॅप होण्याने तुम्ही हळहळाल सुद्धा, तुम्हाला हळूच तुमच्या डोळ्यात पाणी भरून येईल. म्हणजे अशा विविध अनुभवांची जी काही ज्याला आपण म्हणतो की पाळणा घरातला तो पाळणा आहे ना, तसं वर खाली होणं आहे, तशी ती फेअर आहे, तशी ती जत्रा आहे ती.
एकूणच म्हणजे हा गुलकंदाचा प्रवास, 2.5 तासांचा प्रवास, गोड गोडवा, रुसवे फुगवे, इमोशन सगळे.
हो. गुलकंदाचे सगळं त्याच्यात आहेत. <laughs> त्याच्यात बडीशेपीचं थोडंसं असं एक काय म्हणताल त्याला चुरचुरीतपणा आहे, त्यात मधाचा गोडवा आहे, त्या गुलाब पाकळ्यांचं एक असं तलम रेशमी असणं आहे, सगळं आहे त्याच्यात.
आणि अशा चित्रपटांमागे निर्माता म्हणून पाठबळ मिळणं खूप मोठी गोष्ट आहे मराठीत ह्या स्टेजला. आणि संजय छाबरिया उभे राहिले. आणि हे जर का आपण मागच्या 4 वर्षांचा आढावा घेतला तर एवढा स्ट्रॉंग कॅम्पेन कुठल्याही सिनेमाचं झालेलं नाही, कारण लॉंग रनपासून हे सुरू, 2 महिन्यापासून आपला कॅम्पेन सुरू आहे आणि छोट्या छोट्या गोष्टींचा पण वापर करण्यात होतो प्रमोशन कॅम्पेनसाठी.
हो, अगदी अगदी.
तर सर त्याबद्दल.
नाही, म्हणजे याची जेव्हा आम्ही निर्मिती केली ना, पूर्ण सिनेमा तयार झाला. ॲक्च्युली हा सिनेमा सुरू होण्याच्या आधी छाबरियांकडे आम्ही वाचला होता. त्यांना आम्ही म्हटलं होतं की आम्हाला हा निर्माण करायचा आहे वेट क्लाउडकडनं, तुम्ही आमच्याबरोबर राहा, ॲज अ पार्टनर राहा. तर त्यांना गोष्ट खूप आवडली होती, पण त्यांचे 2 सिनेमे त्यावेळी पाईपलाईनमध्ये होते आणि ते म्हणाले की मी आत्ता नाही त्यात काही तुम्हाला कमिट करू शकत.
तुम्ही 6 महिन्याने आपण करूया सिनेमा. आणि आम्ही म्हटलं की आमच्याकडे फक्त एप्रिलच आहे आता, सगळ्यांच्या डेट्स जुळलेल्या आहेत, तर आम्हाला शक्य नाही. तर आम्ही हा प्रोड्यूस करतो, निर्माण झाल्यानंतर तुम्ही बघा, तुम्हाला गोष्टीसारखाच उतरलेला वाटला तर तुम्ही त्यात इन व्हा. आणि मग जसं सिनेमा आम्ही तयार केला, पहिला रफ ट्रॅक एडिट झालेला संजयजींनी पाहिला आणि ते त्या दिवशीच म्हणाले की हम करेंगे. आणि तेव्हापासून संजयजी कम्प्लिटली, म्हणून आम्ही त्यांचं नाव निर्माता म्हणूनच दिलेलं आहे. म्हणजे आम्ही 3 निर्माते आहोत, कारण ते त्याच ह्याच्याने त्यांनी जबाबदारी घेतलेली सगळी. आणि अत्यंत एक्सपिरियन्स्ड अशी व्यक्ती कोण असेल सिनेमातली तर संजयजी. आणि संजयजी सगळ्या इंडस्ट्रीमध्ये ज्यांचं नाव घेतल्यावर तुम्ही डोळे झाकून त्या माणसाशी व्यवहार करा असं म्हटलं जातं, इतका ट्रान्सपरंट माणूस आहे. आणि आम्हाला खूप छान त्यांच्यावर काम करताना मजा येते, कारण प्रचंड अनुभव आहे. कॅम्पेनसाठी दिवस रात्र मेहनत घेणारा माणूस आहे. सतत डोक्यात त्यांच्या असतं की आपला पिक्चर आपण कसा पोहोचवायचा, आणि खूप भव्यता आहे त्यांच्या डोक्यात. त्यांना सिनेमा खूप आवडला आहे, त्यामुळे ते अशा पद्धतीचं पाठबळ मिळणं हे त्या सिनेमासाठी आणि आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
प्रेक्षकांचा पण पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येतो ट्रेलरला किंवा आतापर्यंत जे काही आउट झालंय आपलं मटेरियल त्याला तुमच्यापर्यंत काय आलं?
हो, येतोय. होय, हो. हो, नाही म्हणजे जो येतोय तो खूप चांगला येतोय. आणि खरं म्हणजे सिनेमाचं कॅम्पेनना खरं कळत नाही हो. ते नेमकं आपण सलग त्या वातावरणात आहे म्हणून कॅम्पेन छान होतंय असं वाटतंय का खरंच पोहोचतंय काही कळत नाही, हे ऑनेस्टली. पण आता तुम्ही सांगतात सगळे, आता तुम्ही खूप ठिकाणी फिरणारी मंडळी आहात, तर तुम्हाला वाटतंय तो पोहोचतोय तर आनंदाची गोष्ट आहे. आणि पॉझिटिव्ह आहे रिस्पॉन्सेस. अजून तरी असं कोणी खूप निगेटिव्ह नाही आहेत, थोडंफार लिहितात ते त्यांना पर्याय नाही, तो त्या टीका पाहिजे काळा.
ते लिहिणारा लिहितो पण बघणारा पण.
<laughs> gulkand हा सिनेमा 1 मे 2025 रोजी महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित होतोय. प्रेक्षकांना आमची विनंती आहे की खूप छान गोड एक हलकी फुलकी कॉमेडी आणि हळूच डोळ्यात पाणी येईल असे तरल दृश्य असलेला हा सिनेमा आहे. तुमचं आमचं आयुष्य त्यात रिफ्लेक्ट होत आहे. तर अशा ह्या गुलकंदाला तुम्ही तुमचा आश्रय द्या आणि खूप छान दाद द्या आणि आमचा सिनेमा पाहायला नक्की 1 मेला जवळच्या थिएटरला जा. आपण म्हणतो की प्रियकर प्रेयसीने डेटवर गेलं पाहिजे, त्याहीपेक्षा आम्ही म्हणतो की सगळ्या फॅमिलीने डेटवर जायला पाहिजे. आणि ती सर्वोत्कृष्ट डेट काय असेल तर 1 मे पासून महाराष्ट्रात जवळच्या थिएटरमध्ये आपली फॅमिली घ्या आणि डेटवर जा नक्कीच.
सिनेमाचा ट्रेलर गोड झालाय, सिनेमा पण गोड असेल आणि प्रेक्षकांना मनमुराद आनंद देईल अशी अपेक्षा करून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि wish all the best.
Thank you, thank you very much, thank you.